आरोग्य केंद्र व्हावं ही अपेक्षा आपल्या या सर्कलच्या लोकांची, विशेषतः आदिवासी असल, मागासवर्गीय असल, खेडे पाडे, छोटे छोटे गाव, सिल्लोड शहरापासून सर्वात दूर असलेला भाग कोणता होता तर आपला अंभई आणि याची परिसरामध्ये गेल्या तीस ते पस्तीस वर्षाची आज आपली अनेक दिवसाची जी मागणी होती अंभईकरांची आणि या सर्कलच्या एकोणावीस गावांची, ते सर्व छोटे मोठे गावाचा आज भविष्यामध्ये आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आलेले महंत ओंकारगिरीजी महाराज अर्जुन यांना इमारत बनल्यानंतर सर्वात पहिले उपचार उभं राहणाऱ्या माणसाचा केला जाईल आणि ही इतिहासामध्ये नोंद राहील. आपण ती सहा कोटी पंचवीस लाख रुपये आपण पहिल्या टप्प्यामध्ये मंजूर केलेले आहे. लगेच मला जिल्हा plus two, G plus three, G plus four अशी एखादी इमारत बांधता येईल का याच्याबद्दल ही सरकारकडं तसा पाठपुरावा अशोकराव तुम्ही करा, तुम्ही प्रपोजल द्या. सरकार डॉक्टरला राहण्यासाठी क्वार्टर, सिस्टरला राहण्यापासून तर स्वीपर पासून तर जितके कर्मचारी आहे यांच्या निवासस्थानाचा प्रस्ताव तुम्ही मार्च पर्यंत दिला तर मी तात्काळ मार्च मध्ये ते पैसे मंजूर करून देतो आणि पाच एक कोटी अजून लागतील, पाच कोटी रुपये.